JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
डोंबिवली पल्लावा येथे सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रोटरी क्लब ऑफ पल्लावाने टायटन वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी नवीन कार्यकारिणीची घोषणा केली. या समारंभात मावळत्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला, तर नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन त्यांचे अभिनंदन करण्यात आले. नवीन कार्यकारिणीची घोषणा. अध्यक्ष वैरावन थांगवेलू, सचिव राहुल श्रीवास्तव, कोषाध्यक्ष राकेश वाघेला. याव्यतिरिक्त जुगल कोलारिया, मनीष कुमार, पृथ्वीराज, राहुल बचव आणि संतोष पोवार यांची मंडळाचे संचालक म्हणून निवड झाली आहे. नवनियुक्त अध्यक्षांचे मनोगत. नवनियुक्त अध्यक्ष वैरावन थांगवेलू यांनी रोटेरियन असल्याचा अभिमान व्यक्त करत अध्यक्षपदाची भूमिका स्वीकारताना आनंद आणि कृतज्ञता व्यक्त केली. आमच्या बोर्ड सदस्यांच्या आणि संपूर्ण क्लब टीमच्या अटूट पाठिंब्यासह मी पुढील आव्हानांना तोंड देण्यासाठी माझे सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे वचन देतो, असे ते म्हणाले. त्यांनी पुढे सांगितले की, आमचा क्लब उत्कृष्ट नेतृत्व आणि वचनबद्ध सेवेच्या पायावर उभा आहे. स्वतःपेक्षा जास्त सेवा या रोटरीच्या बोधवाक्याला खऱ्या अर्थाने साकारणारे आणि अर्थपूर्ण प्रकल्पांद्वारे आमचा क्लब उभारण्यासाठी आणि समुदायाची सेवा करण्यासाठी सातत्याने अतिरिक्त प्रयत्न करणारे असे टीम सदस्य आहेत, हे माझे भाग्य आहे. मावळत्या पदाधिकाऱ्यांचे आभार. याप्रसंगी थांगवेलू यांनी माजी अध्यक्ष शाजी पिल्लई आणि त्यांच्या मंडळाचे त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल अभिनंदन केले. तसेच मावळते अध्यक्ष संदीप होटकर यांचे त्यांच्या अध्यक्षपदाच्या काळात मिळालेले मार्गदर्शन, प्रोत्साहन आणि पाठिंब्याबद्दल तसेच कोषाध्यक्ष, सचिव आणि अध्यक्ष या भूमिकेसाठी तयार केल्याबद्दल मनापासून आभार मानले. भविष्यातही त्यांच्या सल्ल्याची आणि पाठिंब्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. नवनियुक्त आणि माजी सदस्यांचे योगदान. नवनियुक्त अध्यक्षांनी नवीन बोर्ड सदस्यांचं अभिनंदन केले आणि त्यांच्यातील उत्साह, वचनबद्धता आणि प्रेरणा अनुभवल्याचे सांगितले. त्यांनी एकत्र सुरू करत असलेल्या प्रवासाबद्दल आनंद व्यक्त केला. क्लबचे आठ आधारस्तंभ असलेल्या सर्व माजी अध्यक्षांचे आभार मानताना नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी आश्वासन दिले की सल्लागार समिती म्हणून त्यांची बुद्धी आणि सततचा सहभाग टायटन वर्षात क्लबला नवीन उंचीवर नेण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल.